तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर मित्रांनो आपला आज अ, गहू काढायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इकडं इकडं आपला गहू काढणं चालू आहे. तर अ, मी मित्रांनो मागं पेंढ्या बांधित आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा टाईपमध्ये आपण पेंढ्या बांधित आहे मित्रांनो. तर सकाळपासून मित्रांनो आपले चार पाच ओळी झालेले आहेत आणि इकडं बघू शकता, इकडं आहे कल्पना, हे सुद्धा इकडे गहू काढीत आहे. हे इकडं आहे राहुल दादा आणि तिकडं आहे कोपऱ्यामध्ये वडील. तर मित्रांनो अं, गहू काढायला मशीनसुद्धा आहे, पण विषय असा आहे मित्रांनो, अं, गहू काढता वेळेस मशीनमध्ये ज्यावेळेस आपल्या गव्हामध्ये बी असतं ते सुद्धा मशीनमध्ये येतं. त्या कारणाने त्याला अं, सुपाने पाखडा जर एक निसून काढा, त्या कुठं केल्यापेक्षा असा जर गहू काढला मित्रांनो थोडी परेशानी होते, पण अं, गहू छान प्रकारे निघते निघतो. त्या कारणानेच आपण अं, स्वतः घरच्या घरी गहू काढीत आहोत. तर नक्कीच आपल्याकडे जर लेबर असले मित्रांनो तर घरच्या घरी नक्कीच गहू काढा, कारण अं, गहू चांगल्या प्रकारे निघतात व त्याच्यामध्ये घाण येत नाही, त्या कारणाने. हे बघू शकताय. धन्यवाद.